आम्हाला पुरणपोळी खायला तर खूप जास्त आवडते, पण बनवायला गेलं ना तर ती जमतच नाही. पुरणपोळी लाटायला गेलो तर ती चिरली जाते किंवा त्याचे तुकडे पडतात. मी बॅचलर आहे किंवा माझं नवीनच लग्न झालंय, मला पुरणपोळी जमेल का हो, असे बरेचसे कमेंटद्वारे तुम्ही मला प्रश्न नेहमीच करत असता. आज मी तुमच्यासाठी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीत पुरणपोळी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजे तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा पुरणपोळी बनवायला घेत असाल, पुरणपोळी बनवताना चिरली जाते, तुकडे पडतात किंवा लाटताना ती फुटली जाते, हे सगळं होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यायची आणि अगदी कॉन्फिडन्सने तुम्हाला पुरणपोळी कशी तयार करायची हे सगळं या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. बैलपोळा येतोय तर बैलपोळ्याला तुम्ही नक्की पुरणपोळी करून बघा आणि ती कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी पुरण कसं बनवायचं याआधी बऱ्याचदा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. जरी पहिल्यांदा बघत असाल तर पुन्हा तुमच्यासाठी मी शेअर करणार आहे. कुकरमध्ये इथे आपण मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये करा कारण अगदी पटकन तुमची ही डाळ शिजून तयार होते. सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता धुतलेल्या डाळीमध्ये अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत. पुरणपोळीच्या डाळीसाठी मीठ खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर पुरणपोळी खाताना थोडीशी ना खारट लागू शकते. आता जर तुम्हाला यामध्ये कटाची आमटी करायची असेल तर 1 कपसाठी 4 कप पाणी घालायचं आहे. कटाची आमटी करायची नसेल तर 1 कपसाठी 2 कप तुम्हाला इथे साधं पाणी वापरायचं आहे. आपण इथे 1 कप डाळीसाठी 2 कप पाणी वापरलेलं आहे, कारण फक्त आपल्याला इथे पुरणपोळी करायची आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 7 ते 8 शिट्या आपण करून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला या डाळीला अगदी मऊसूद शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्या करून घ्यायच्या आहे. कुकरला डाळ शिजेपर्यंत पटकन आपण इथे पीठ भिजवणार आहोत. आता बऱ्याचदा किंवा पारंपरिक पद्धतीत गव्हाच्या पिठापासून ही पुरणपोळी तयार केली जाते, पण तुमची पुरणपोळी लाटताना चिरली जात असेल किंवा फाटली जात असेल तुमच्यासाठी मैद्याच्या पुरणपोळी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. मैद्याची पुरणपोळी करताना अजिबात तुमची फाटणार नाही, अगदी कशीही तुम्ही लाटली तरी त्याचे तुकडे पडणार नाही. तर इथे आपण बरोबर 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात मैदा घेतलेला आहे. नवीन लग्न झाले, पुरणपोळी अजिबात जमत नाही किंवा तुम्ही बॅचलर असाल तर तुमच्यासाठी सुरुवातीला मैद्यापासून पुरणपोळी अगदी बेस्ट आहे. सुरुवातीला असं मैद्यापासून केलं की हळूहळू गव्हाची पुरणपोळी तुम्हाला अगदी सहज जमू शकते, म्हणून सुरुवातीला तुम्ही इथे मैदा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. 1.5 कप मैद्यासाठी अगदी चिमूटभर किंवा अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, जेणेकरून पुरणपोळीला अगदी ऑथेंटिक आणि सुंदर पिवळा रंग येतो. अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून अगदी मौसूद गोळा आपण याचा मळून घेणार आहोत. आता इतकं पीठ भिजवण्यासाठी मला बरोबर 1 कप भर पाणी लागलेलं आहे.
आता पीठ भिजवत असताना तुम्ही बघू शकता अगदी हाताला पीठ चांगलं चिटकून बसतंय. म्हणजे नेहमीची आपली पोळीची किंवा चपातीचं कसं कणिक भिजवतो तर त्यापेक्षा आपल्याला हे पीठ मौसूद जास्त भिजवून घ्यायचं आहे. आणि असं हे थोडंसं आपटून आपटून थोडंसं पीठ आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. पीठ छान मौसूद संपूर्ण भिजवून झालं की यामध्ये 2 चमचे असं हे घट्ट साजूक तूप घातलेलं आहे. अगदी मेल्टेड किंवा संपूर्ण विरघळलेलं असेल तर साधारणतः एक 4 ते 5 चमचे तुम्हाला यामध्ये वापरायचं आहे. आणि पिठाच्या प्रत्येक कणाला लागेल असं छान चोळून चोळून आपण हे साजूक तूप या पिठामध्ये असं चांगलं चोळून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, तुमची पुरणपोळीमध्ये आतमध्ये चांगला लवचिकपणा येतो. कितीही त्याला ताणलं तरी ती अजिबात लाटताना फाटली जात नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर पिठाच्या प्रत्येक कणाकणाला साजूक तूप व्यवस्थित लागलं गेलेलं आहे आणि असा हा पिठाचा अगदी चिकट किंवा अगदीच मौसूद गोळा आपला भिजवून तयार झालेला आहे. असा हा मौसूद गोळा आपल्याला पुरणपोळी भिजवून घेण्यासाठी खूप जास्त गरजेचा आहे. बघू शकता असं हे नेहमीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर पीठ तुम्हाला दिसत असेल. झाकण लावून साधारणतः एक 10 मिनिटासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता पीठसुद्धा भिजलेलं आहे. कुकरला साधारणतः 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण थंड झाल्यानंतरच झाकण काढून बघणार आहोत. तर बघू शकता अगदी 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये अगदी मौसूद मेणाप्रमाणे छान आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. लक्षात असू द्या, पुरण जर तुम्हाला पुरण यंत्रामध्ये किंवा खूप मिक्सरला वगैरे लावायचं नसेल तर 100% डाळ तुम्हाला शिजवून घेणं गरजेचं आहे. आता याच डाळीमध्ये तुम्हाला असं वाटत असेल थोडंसं पाणी वगैरे आहे तर चाळणीवर चाळून डायरेक्ट तुम्ही डाळ यामध्ये उपसून घातली तरीसुद्धा चालू शकेल. पण इथे आपली यामध्ये अजिबात पाणी नाही. तसंच आपण यामध्ये एक 2 मिनिटासाठी मॅश करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट झालं की सारख्याच कपने 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात इथे आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 कप डाळीसाठी 1 कप गूळ अगदी परफेक्ट आहे. कमी गोड आवडत असेल तर कमी घाला, जास्त आवडत असेल तर थोडंसं वाढवू शकता. अर्धा चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. रेडीमेड मिळते किंवा घरामध्ये तयार करून मिक्सरला तुम्ही इथे वापरू शकता. आणि ही दोन्ही फ्लेवर गुळामध्ये किंवा पुरणपोळीमध्ये अगदी छान चव आणतं. अर्धा चमचा तुमच्याकडे जर बडीशेप पूड असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता सुरुवातीला डाळ आपण चांगलं त्यातलं सगळं पाणी सुकवून घेतलेलं होतं. आता गूळ घातल्यानंतर पुन्हा गुळाला पाणी सुटतं. आता अगदी तळापासून ढवळत गरजेनुसार गॅस कमी अधिक करत तुम्हाला हे छान यातलं पाणी आटून घ्यायचं आहे. आता गुळातलं पाणी आटवायला साधारणतः एक 5-6 मिनिटं लागतात. अजिबात याला सोडून द्यायचं नाही, कारण तो गूळ असल्यामुळे पटकन हे तळाला जाऊन चिटकून बसतं. याचा छान थोडासा हलका घट्ट गोळा व्हायला लागला की आपल्याला शिजवणं बंद करायचं आहे. बघू शकता साधारणतः एक 6 ते 7 मिनिटं झालेली आहे. असं हे पुरणाचं थोडंसं घट्ट बॅटर झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं झालं की गॅस आपण बंद केलेला आहे. तर इतकं हे छान घट्ट होण्यासाठी मला साधारणतः 6 ते 7 मिनिटं लागलेली आहे. आवश्यकतेनुसार गॅस कमी अधिक करू शकता. बऱ्याच ठिकाणी पुरण यंत्रामध्ये मिक्सरला असं वेगवेगळ्या पद्धतीत पुरण तयार केलं जातं, पण मी तुमच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीत या चाळणीमध्ये पुरण कसं तयार करायचं ते सांगणार आहे. याआधीसुद्धा मी तुम्हाला चाळणीमध्ये पुरण कसं बनवायचं दाखवलेलं होतं. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे.
चाळणीवर गरम असतानाच गरम गरम आपल्याला पुरण काढायचं आहे आणि तांब्याने, ग्लासने किंवा अशा या पळीने वरून छान प्रेस करत किंवा दाबत यातलं हे सगळं पुरण चाळणीच्या खाली आल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. तर ही पद्धत मला खूप सोपी वाटते, खूप जास्त भांडी आपली खराब होत नाही आणि अगदी 5-6 मिनिटात इतकं 1 कप आपली डाळीचं पुरण तयार झालेलं आहे. बघू शकता असं हे छान आपलं पुरण तयार झालेलं आहे. असं हे संपूर्ण पुरण झालं की थोडंसं पसरून पंख्याखाली थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन थोडासा याला छान घट्टसर गोळा होतो. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हे पुरण आपण तयार केलेलं आहे. सणासुदीचे दिवस येणार आहे किंवा बैलपोळा आहे किंवा गणपती बाप्पा येणार आहे, बऱ्याच ठिकाणी नैवेद्यासाठी पुरणपोळीचा बेत असतो. 5-6 दिवस पुरण फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं, तर खाण्यासाठी किंवा नैवेद्यासाठी अगदी घाईच्या वेळेस तुम्ही हे पुरण वापरू शकता. बघू शकता व्यवस्थित आणि छान आपलं एकसंध असं छान आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार असे मोठे मोठे आपण छान गोळे करून घेतलेले आहे. बघू शकता टेक्स्चर किती परफेक्ट आलेलं आहे. आणि याच पद्धतीने असे हे सगळे पुरणाचे गोळे आपण करून ठेवले की सारखं सारखं पुरणामध्ये हात घालावा लागत नाही. असे हे गोळे करून झालेले आहे. सुरुवातीलाच पीठ असं भिजवून ठेवलं की मस्त पुरण होईपर्यंत असं हे छान मऊसूत आणि छान हलकं फुलकं पीठ भिजून तयार होतं. एक 20-25 मिनटं झालेली आहेत, आपलं पीठ छान भिजून तयार झालेलं आहे. थोडा जास्त वेळ असेल तर ओलं कापड घालून तुम्ही हे आणखीन थोडा वेळ ठेवू शकता. तुमच्याकडे जर खलबत्ता, पाटा वरवंटा वगैरे काही असेल ना, त्यावर थोडंसं चेचून पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. त्याने सुद्धा मस्त हलकं पीठ तुमचं तयार होतं. असंच हे भांड्यामध्ये थोडंसं पीठ आपटून घ्यायचे, म्हणजे छान ते हलकं होतं. फायनली आपण पुरणपोळी बनवायला घेणार आहोत, तर त्यासाठी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं तांदूळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. हाताला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये. आणि अगदी छोटे छोटे आपण मैद्याचे गोळे करून घेणार आहोत. थोडासा गोळा असा छान पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. बघू शकता खूप जास्त लवचिक अगदी सैलसर झालेला आहे. मैद्याच्या गोळ्याच्या दुप्पट आपल्याला सारण घ्यायचं आहे किंवा असं हे पुरण घ्यायचं आहे, असं याचं प्रमाण आहे. म्हणजे तुमची पुरणपोळी आतमध्ये अगदी कडेपर्यंत पुरण भरलेली आणि छान गुबगुबीत तयार होते. हातावर याची पारी करून घेणार आहोत. हातावर पारी करणं जमत नसेल तर 5 बोटं असं करून घ्यायचं आहे आणि यावर असा हा छान वाटीप्रमाणे तुम्हाला गोळा किंवा अशी ही पारी करून घ्यायचं आहे. सिम्पली पोळी छोटीशी लाटून घेतली तरीसुद्धा लाटण्याने चालू शकते. आता हा गोळा घ्यायचा आहे आणि मैद्याचं पीठ खूप जसं लवचिक असतं, तुम्ही हे कसंही हँडल केलं तर पटकन पोळी तुमची फाटत नाही. तर असं हे आपल्या याची छान पुरचुंडी किंवा असं हे छान मोदकाप्रमाणे करून घ्यायचं आहे आणि वरची शेंडी यालाच आपण चांगली दाबून घेतली आहे आणि थोडीशी भाकरीप्रमाणे हातावर थोडंसं थापून घेणार आहोत, म्हणजे सारण एकसारखं एकसंध सगळीकडे छान पसरलं जातं. पिठामध्ये छान घोळवून घेणार आहोत. मैद्याची पुरणपोळी असल्यामुळे ना अगदी पोळीपाटावर लाटण्याची गरज लागत नाही किंवा पोळीपाटाला कॉटनचं कापड लावून त्यावर लाटण्याची गरज लागत नाही. किचन प्लॅटफॉर्मवर लाटून घेतलं तरीसुद्धा अगदी सहज तुम्हाला हे लाटता येतं.
थोडंसं भाकरीप्रमाणे थापून घेतलंय. फक्त लाटत असताना खूप जास्त जोर लावायचा नाही. आणि बघू शकता ही एक पोळी मी किती वेळा उचललेली आहे. फक्त अधूनमधून थोडं थोडंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकसारखी छान पोळी लाटताना सरकली जाते. आता तुम्ही बघू शकता पोळी लाटताना मी किती वेळा उचलून घेतली तरीसुद्धा ही अजिबात फाटत नाही. अगदी कशीही तुम्ही लाटाल तरीसुद्धा लाटण्याने तुम्हाला हे व्यवस्थित लाटता येतं. अगदीच पातळ छान आपण लाटून घेतली आहे. सारण आतलं अगदी ट्रान्सपरंट किंवा अगदी कडेपर्यंत तुम्हाला दिसत असेल. पोळी भाजण्याकरता तवा छान गरम झालेला आहे. आता यावर पोळी घालणार आहोत. आता पोळीचा तवा खूप जास्त कडकडीत गरम करायचा नाही, कारण मैद्याचं पीठ फार जास्त हलकं असतं, पटकन रंग बदलतो, करपतं. तर मोठ्या आचेवर सुरुवातीला 1 मिनिटभर वरची बाजू थोडीशी कोरडी किंवा अशी छान फुलेपर्यंत आपण ही करून घेतलेली आहे. अजून पहिलीच पुरणपोळी असताना तुम्ही इथे बघू शकता अगदी छान टम्म फुग्यासारखी छान फुललेली आहे. तर या पद्धतीने आपण पुरणपोळी नक्कीच करू शकतो. आवश्यकतेनुसार थोडंसं साजूक तूप किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालू शकेल. अशी ही तुमची मस्त गुबगुबीत, लुसलुशीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत अगदी कशीही लाटाल तरीसुद्धा मस्त पुरणपोळी तयार झालेली आहे. आता अजिबात असं लिहायचं नाही की आम्हाला पुरणपोळी जमत नाही किंवा आमची पुरणपोळी लाटताना फाटते. जर पहिल्यांदा करत असाल तर पहिल्या प्रयत्नातच अगदी परफेक्ट तुमची ही पुरणपोळी तयार होणार आहे. 1-2 प्रयत्नानंतर तुम्हाला यानंतर गव्हाची पिठाची सुद्धा पुरणपोळी नक्की जमणार आहे. मी तुम्हाला सांगते तर अगदी कॉन्फिडन्सने तुम्हाला पुरणपोळी तयार करायची आहे आणि अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या पोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. आणि प्रत्येक पोळी तुम्ही इथे बघू शकता अशी छान टम्म फुलत आहे. बरेच असे प्रश्न येतात, आमचं नवीन लग्न झाले किंवा आम्ही मुलं आहोत, बॅचलर आहोत, आम्हाला पुरणपोळी जमेल का? माझं इतकंच म्हणणं असेल, तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल, प्रयत्न करत असाल तर सुरुवातीला मैद्याची पुरणपोळी करून बघा. 1 2 3 3 वेळा तुम्ही पुरणपोळी केली ते आपसूक तुम्हाला गव्हाच्या पिठाची पुरणपोळी नक्कीच जमणार आहे. फक्त बनवताना अगदी कॉन्फिडन्सने करा आणि 100% मन लावून करा. कोणताही पदार्थ अगदी मनापासून केला तो अगदी परफेक्ट तयार होतो. तर इथे आपण काही पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. घेतलेल्या जिन्नसात किंवा 1 कप डाळीपासून साधारणतः एक 7 ते 8 मोठ्या आकाराच्या पुरणपोळ्या तयार होतात. लहान करत असाल तर थोड्या जास्त होतील, जास्त मोठ्या करत असाल तर थोड्याशा कमी होतील. तर असं हे पुरणपोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. एकदम मस्त झालेली आहे, छान गुबगुबीत आणि गव्हाच्या पिठाच्या तुलनेत बनवायला तर सोपी आहे. अगदी कडेपर्यंत सारण भरलेलं आहे आणि मस्त खुसखुशीत तुमची ही पुरणपोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बैलपोळा येतोय तर नैवेद्यासाठी किंवा नुसतंच खाण्यासाठी सुद्धा नक्की करून बघा. आणि यानंतर कधीच असं लिहू नका की आम्हाला पुरणपोळी जमत नाही. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.